इंडियन मेडिकल असोसिएशन म्हणजेच I M A या संघटनेने महाराष्ट्रात चोवीस तासाचा राज्यव्यापी सेवा बंद आंदोलन पुकारले आहे. महाराष्ट्र शासन व मेडिकल काउन्सिलकडून B H M S C C M P डॉक्टरांना ॲलोपॅथिक रजिस्टरमध्ये नोंदणी देण्याच्या अधिसूचनेचा I M A निषेध करीत आहेत. फक्त एक वर्षाच्या फार्माकॉलॉजी या अभ्यासावर ॲलोपॅथीची परवानगी देणे हे रुग्णांसाठीही धोकादायक असल्याचे I am एचे पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. अमरावती शहरात सुद्धा I M A पदाधिकाऱ्यांनी या सेवा बंद आंदोलनात सहभाग घेतला. यावेळी अमरावतीत I M A पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून आपली प्रतिक्रिया आमच्या विदर्भ मतदारकडे स्पष्ट केली. अमरावती येथील I M A अध्यक्ष डॉक्टर अलका कुथे, डॉक्टर दिनेश वाघाडे यांच्यासह अनेकांनी आपली प्रतिक्रिया यावेळी स्पष्ट केली.
नमस्कार, मी doctor Alka Kuthe, Indian Medical Association Amravati शाखेचे अध्यक्ष. आज आम्ही ॲलोपॅथिक डॉक्टर्स आणि संघटना स्ट्राईकला बसलो आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आमची जी राज्य संघटना आहे, इंडियन मेडिकल असोसिएशन राज्य शाखा, त्यांचे प्रेसिडेंट डॉक्टर संतोष कदम आणि आम्ही सगळ्या संघटनांनी मिळून जो विचारविनिमय केला, त्यावरून आमच्या लक्षात आलं की सरकारने जे शासनाने हे जे धोरण घेतलं आहे की सतरा सप्टेंबरपासून मेडिकल एम एम सी किंवा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल यामध्ये केवळ एक वर्षाचा C C M P course केलेले होमिओपॅथिक डॉक्टर यांची नोंदणी घ्यावी, याला आम्ही कडाडून विरोध करतो आहे. त्यासोबतच आमचं हेही रिक्वेस्ट आहे की अशा प्रकारे तयार झालेले डॉक्टर जर त्यांना आपण मिक्सोपॅथी करायची संधी दिली तर पुढे पेशंटच्या जीवाला धोका होईल. आणि शासन जे हे पाऊल उचलते आहे, खरं तर ही केस न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयाच्या स्वाधीन आहे. त्यामुळे न्यायालयाचा रिझल्ट न येता देखील सरकारने हा सतरा सप्टेंबरपासून एम एम सीमध्ये सी सी एम पी homeopathy डॉक्टरची एंट्री करण्याचा जो एक कालपासून सुरुवात केलेली आहे, त्याला आम्ही विरोध करतो आहे. आणि आमची गव्हर्मेंटला कळकळीची विनंती आहे, आमच्या मागणीचा विचार करावा. अदरवाईज मग आम्हाला मुंबईला जाऊन आझाद मैना मैदानावर सगळ्यांनी संघटित होऊन मोर्चा काढावा लागेल किंवा त्याही पलीकडे जाऊन एखाद्यास आम्हाला उपोषणाला देखील बसावं लागेल. आमचं एकच म्हणणं आहे, ॲलोपॅथी ही ॲलोपॅथीच्या डॉक्टरांकरता, होमिओपॅथी होमिओपॅथी डॉक्टरांकरता आणि आयुर्वेदिक हे आयुर्वेदिक डॉक्टरांकरता. त्याचप्रमाणे प्रत्येकाचं काउन्सिल आहे, प्रत्येकाने आपापल्या काउन्सिलमध्ये काम करावं आणि पेशंटच्या जीवाचं कल्याण करायचा आटोकाट प्रयत्न करावा. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Dinesh Waghade, president elect I M A Amravati. आज I M एतर्फे सर्व महाराष्ट्रामध्ये जे दवाखाने बंद आंदोलन सुरू आहे, याचं मूळ कारण आहे श शासनाने जे होमिओपॅथी डॉक्टरांना सी सी एम पीचा कोर्स देऊन त्यांना आमची जी ॲलोपॅथी डॉक्टरांची काउन्सिल आहे, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल, त्यामध्ये रजिस्ट्रेशन देऊ इच्छित आहे. पण आमचा याला कडाडून विरोध आहे.
I M A Amravati branch ही अ, जवळपास बाराशे I M A मेंबर्सची ब्रांच आहे आणि आज आम्ही सगळे एक दिवसाचा टोकन स्ट्राईकवर आहोत आणि हा स्ट्राईक आमचा M M C registration B H M S डॉक्टर्सना जे देण्यात आलेलं आहे, जे सरकारने निर्णय घेतला आहे की C C M P course करून त्यांना एम एम सी रजिस्टर करायचं, त्याच्या विरोधात आहे.